नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. हळदीच्या कार्यक्रमासाठी तिघे मित्र गेले. हळदीत खूप नाचले, एन्जॉय केला, पण गावाकडे येताच तलाव किनारी बसून त्यांना दारू पिण्याची दुर्बुद्धी सुचली आणि या दारूच्या नशेत समलिंगी संबंध ठेवण्याची इच्छा झाली. यासाठी त्याने मित्रालाच आपल्या वासनेचा शिकार बनवण्याचा प्रयत्न केला. मात्र मित्राने विरोध करताच त्याचा पाण्यात बुडवून निर्घृण खून केला आहे. मिरज तालुक्यातून एक समाज मन सुन्न करणारी एक खुनाची घटना समोर आली आहे. कोण अनैतिक संबंधातून तर कोण संपत्तीतून तर कुणी पूर्ववैमनस्यातून हत्याकांड घडवते. मात्र मिरजच्या आरग गावामध्ये एक समाजाला काळीमा फासणाऱ्या कारणातून खुनाची घटना घडल्याचं उघड झालंय. आरगमध्ये राहणाऱ्या सुजल बाजीराव पाटील वय एकवीस हा आपल्या दोन मित्रासह बेळंकी येथे हळदीच्या कार्यक्रमाला गेला होता. हळद लावली आणि हळदीच्या कार्यक्रमात खूप नाचले आणि गावाकडे निघाले. मात्र वाटेतच गावानजीक असणाऱ्या तलावाच्या बाजूला बसून दारू पिण्याची इच्छा यातील दोघा मित्रांना झाली. यातील एकाने गावात जाऊन दारू आणली. दोघंही दारू पिले. मात्र अचानक या कार्यक्रमात एकाने टर्निंग पॉईंट घेतला आणि सुजल पाटील याला समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी प्रवृत्त करू लागले. तेव्हा सुजल पाटील या तरुणाने विरोध करताच या दोन अल्पवयीन तरुणाने त्याला लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. तर हे दोघे एवढ्यावरच थांबले नाही, तर दारूच्या नशेत त्यांनी सुजल पाटीलला तलावामध्ये नेऊन त्याला पाण्यात बुडवून त्याचा खून केला. तो मेल्याचे लक्षात येताच दोन्हीही अल्पवयीन मित्र पळून गेले. इकडे सुजल अजून घरात आला नसल्याने आई वडिलांनी शोधाशोध सुरू केली, पण तो सापडला नाही. त्यामुळे त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन गाठले. तेव्हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी अजित सिद यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने हळदीपासून गावापर्यंतच्या घटना यांची चौकशी केली. यामध्ये हे दोन अल्पवयीन तरुण त्याच्या सोबत होते. मात्र सुरुवातीला ह्या दोघांनीही काही माहीत नसल्याची उडवाउडीची उत्तरे दिली. पण मिरज पोलिसांनी या दोघांनाही बोलका पोपट दाखवताच त्यांनी संपूर्ण घटनाक्रम सांगून सुजलचा खून हा समलैंगिक संबंधाला विरोध केल्यानेच केला असल्याचे कबूल केले. त्यामुळे मैत्रीत दारू कधीकधी घात करते हे नक्की.